Engineering ला ॲडमिशन घ्यायचे, CSITच्या ब्रांचेस बघत आहात आणि पुणे रिजनमध्ये कॉलेजेस हवेत. पुणे रिजन म्हणजे काय तर अहमदनगर, नाशिक, बारामती. पण माहिती नाही आहे कोणते कॉलेजेस चांगले आहेत आणि तुमच्या पर्सेंटाईलला कोणते कॉलेजेस तुम्हाला मिळतील. तर तुमचं काम मी सोपं करते. फक्त तुम्हाला करायचं आहे काय तर campusdekho.aiच्या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स लिस्ट हे ऑप्शन दिसेल, तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर स्टेप 1 तुम्हाला प्लॅन सिलेक्ट करायचा आहे. आता प्लॅन कसला तर CET सेलचा आदेश आहे मिनिमम तुम्हाला 1 आणि मॅक्झिमम 300 कॉलेजेस भरावे लागतात, ज्यामध्ये तुम्हाला आम्ही रेडी कॉलेजेसची लिस्ट यात देणार आहे. प्लॅन सिलेक्ट केल्यानंतर स्टेप 2मध्ये तुम्हाला full name, email, mobile number हे सगळं टाकायचं आहे. त्यानंतर स्टेप 3मध्ये तुम्हाला इथेही सगळे डिटेल्स भरायचे तुमचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणती ब्रांच हवी आहे, CSIT. त्या ब्रांच सिलेक्ट केल्यानंतर पुणे रिजनचे कॉलेजेस हवेत तर पुणे रिजनच्या सिटीज म्हणजे तुम्हाला ज्या कोणत्या सिटीमध्ये कॉलेजेस हवेत ते सगळे तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर स्टेप 4मध्ये पेमेंट करायचे तुम्हाला. पेमेंट झाल्यावरती ही जनरेट होणार आहे तुमची प्रेफरन्स लिस्ट, ज्यामध्ये college कोड असणार आहे, कॉलेजचं नाव असणार आहे, ब्रांच असणार आहे आणि कॉलेजेसचा कट ऑफ पण असणार आहे. आणि इथे तुमचं काम होतंय सोपं, तुमच्या पर्सेंटाईलप्रमाणे परफेक्ट प्रेफरन्स लिस्ट तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे घाई करा आणि लगेच जाऊन campusdekho.aiच्या वेबसाईटवरती तुमची प्रेफरन्स लिस्ट जनरेट करून घ्या.